नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. लोणावळा शहरात दोन व्यापाऱ्यांवर झालेल्या हल्ल्याबाबत संपूर्ण व्यापारी वर्गांवर दहशत असल्याचा भास काही राजकीय मंडळींकडून केला जात असल्याच्या आणि प्रशासनावर दबाव तंत्राचा वापर करत लोणावळा शहराचे सलोख्याचे वातावरण बिघडत असल्याचा आरोप करत दोन तरुणांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले. याबद्दल आज लोणावळा विभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक IPS Sathya Sai Kartik यांना सर्वपक्षीय आणि सर्व छोटे मोठे व्यापारी यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी मावळ तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आशिष ठोंबरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष विलास बडेकर, काँग्रेसचे अध्यक्ष प्रमोद गायकवाड, राष्ट्रवादीच्या मंजुश्री वाघ, काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस निखिल कवीश्वर यांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
राजकीय पुढारी वापर करून व्यापाऱ्यांच्या नावाखाली जे टपरीधारक असेल, छोटे व्यावसायिक असेल, त्यांना ज्या पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न चाललेला आहे, त्या संदर्भात आज आम्ही सर्व पक्षीय, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, आम्ही सर्वजण या ठिकाणी
BJP पण आहे.
BJPचे पदाधिकारी आहेत, बहुजन समाजातले सर्व सर्व छोटे टपरीधारक, छोटे व्यावसायिक आणि आमचे प्रामुख्याने ज्या दोन परिवारचे दोन सदस्यांवर, इंधन परिवारावर जो अत्याचार अन्याय केलेला आहे त्याचा आवाज उठवण्यासाठी आम्ही सर्व सर्व लोक आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो.
बहुजन समाजाचे सगळे व्यापारी, कडूनचं पण नाव घ्या,
आज आम्ही कार्तिक साहेबांना या ठिकाणी निवेदन सर्वांच्या वतीने दिलेलं आहे. पुढील काळामध्ये कार्तिक साहेबांनी लोणावळा पोलीस स्टेशन असेल तर त्यांचे जे त्यांच्या नेतृत्वात, त्यांच्या अंडरमध्ये काम करणारे सर्व अधिकारी असतील त्यांना निश्चित गुन्हा दाखल केलेला आहे किंवा काय केलेलं आहे ती प्रोसिजर झालेली आहे.
त्यांचाच फोन येतोय, बोला जाना काय माहिती आता
परंतु आपण ज्या पद्धतीने चार्जशीट आता दाखल करणार आहात त्या आपल्या त्या पद्धतीत त्या विभागामध्ये जे CCTV footage आहेत त्या CCTV फुटेजचा निश्चितपणे आपण खुलासा करावा, त्या पाहून घ्याव्यात आणि कोर्टापर्यंत त्या दाखवाव्यात आणि आपण जे असेल आपल्या चार्जशीटमध्ये ते कलम करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करावेत, असे आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या वतीने आम्ही आपल्याला विनंती केलेली आहे आणि आपण ती निश्चितपणे कारवाई करून घ्यावी.
लोणावळा शहरामध्ये जे घटना घडली त्या
इकडे आहे
अतिशय निंदनीय बाब होती. लोणावळा शहरामध्ये सर्व व्यापारी, मग छोटे व्यापारी असो, मोठे व्यापारी असो, सर्व गुन्ह्या गोविंदांनी एवढ्या वर्षी व्यवसाय करत होते. या व्यापारामध्ये कधी तेढ नव्हती, परंतु अशी काही छोटीशी एक घटना घडली त्या घटनेला असं स्वरूप दिलं, व्यापारी विरुद्ध समाज, इतर समाज, परंतु ही घटना चुकीची आहे आणि तो एकतर्फी पोलिसांवरती दबाव आणला गेला. दबाव आणून एखाद्या सामान्य माणसावरती, सामान्य व्यापाऱ्यावरती एक मोठ्या प्रकारचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला, अतिशय चुकीची बाब आहे. आणि या शहरामध्ये अशा पद्धतीचं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न या माध्यमातून झाला, तो अतिशय चुकीचा आहे. पोलिसांनी आज आम्ही लोणावळ्याच्या सर्व समाजातले सर्व नागरिक या ठिकाणी आलो आहे, सर्व पक्षाचे नागरिक या ठिकाणी आलो आहे आणि पोलिसांना असं निवेदन दिलं की हे ज्या चुकीच्या पद्धतीने तपास केला आणि तपास करून हा जो गुन्हा दाखल झाला आहे ह्याची फेर चौकशी व्हावी आणि योग्य तपास व्हावा आणि तो गुन्हा जो आहे तो चुकीचा आहे तो रद्द करण्याची अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी मागणी केली आहे. असा विषय ना तो
आज सर्व लोणावळेकर बंधू आज सर्व एकजुटीने एकत्र सर्व आल्याबद्दल आणि चांगल्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल सर्व पक्षातील लोक वर सर्व पक्षातील पदाधिकारी आज चांगल्या संख्येने उपस्थित राहिले त्याच्याबद्दल धन्यवाद. जी घटना लोणावळ्यात घडली त्या घटनेचा मी सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो, कारण आपल्या लोणावळ्यात जाती धर्म किंवा व्यापारी वगैरे असा काही प्रकार चालत नाही आहे. आपण सर्व गुन्हे गोविंदाने लोणावळ्यात व्यापार करतो, व्यवसाय करतो व कुठल्याही राजकारण असू किंवा इतर काय समाजकार्य असू सगळे एकत्र येऊन करत असतो. ही जी घटना घडली ही घटना खूप चुकीची आहे. जो पिंजण परिवार अन्याय झाला आहे, इथून पुढं लोणावळ्यातील सर्व मी नागरिकांना एक विनंती करतो, असे काय प्रकार जर घडत असतील आम्ही राजकीय जे लोक आहेत, पदाधिकारी आहेत, आमच्याकडे संपर्क साधत जा. असे प्रॉब्लेम आपण बसून मिटून लोणावळ्यातल्या लोणावळ्यात मिटू शकतो. इकडं पोलीस स्टेशनपर्यंत यायची गरज लागणार नाही किंवा वाद वाढायची गरज लागणार नाही आहे. इथून पुढे सर्व लोणावळ्याकरांना माझी एक विनंती आहे, असे काय प्रकार व्यापाऱ्यांसंदर्भात असतील किंवा तुमच्या टपरीधारकांच्या विषय असतील किंवा अनेक व्यवसायांविषयी असतील तर आम्हाला राजकीय लोकांना संपर्क साधा. असा आपण एकजुटीने येऊन प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. आत्ताच कार्तिक साहेबांनी आम्हाला एक आम्ही विनंती केली हो, त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला आहे की ते केस आम्ही लवकरात त्या केसचं हे करू, रिव्हर्स ओपन करून ती कमीत कमी गुन्हा कसा म्हणजे कलम कमी करता येईल असा प्रयत्न करू, असं त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे. तरी पण मी सर्वांना एक विनंती करतो की आपला लोणावळा हा खूप चांगला लोणावळा आहे. हा लोणावळा असा शांत आहे, शांत राहू द्या. इथून पुढं मी सर्व राजकीय पदाधिकाऱ्यांना एक विनंती करतो, आपण जसं आज कार्तिक साहेबांना एकजुटीने भेटलो आहेत असंच आपण एकजूट दाखवून लोणावळा नगरपालिकेवर एक आंदोलन देऊ किंवा मोर्चा नेऊ, पत्र देऊ, पहिलं ना ऐकलं तर एक शिवन नाईक शिवनच्या विरोधात एक आंदोलन नेऊ. कारण की जी कारवाई होतीये, मी भरपूर वेळा जो साळवे म्हणून जो कोण आहे तो काय करतो, प्रत्येक वेळेस लोकांवर दादागिरी करतो, टपरीधारक दादागिरी करतो, त्यांच्याकडून पैसे लुटायची कामं करतो. ही सत्य परिस्थिती आहे, ही सर्वांच्या लक्षात आली असेल. मलाही कॉल आले होते त्या गोष्टी संदर्भात. दुसरा विषय राहिला IRB company किंवा MSRDC, आपण सर्वांनी एकजुटीने असं IRB
सेना आणि सर भाजप, मनसे आणि सर्व जाती धर्माची लोक ह्या ठिकाणी उपस्थित आहे. सगळे व्यापारी पण आहेत, व्यापारी काही ठराविक नाही आहेत, पण सत्तेचा आणि पदाचा वापर करून पोलीस स्टेशनवर दबाव टाकायचा, वैयक्तिक भांडणं एकत्र करायची आणि मग तो कुणावर तरी गुन्हे दाखल करायला लावायचं, ही लोणावळ्यातली जनता आता सहन करणार नाही. इथून पुढं ह्यांची मनमानी सहन करणार नाही आम्ही.
कारण तुम्ही तुमच्या वैयक्तिक भांडणं, तुमच्या दम आहे, तुम्ही वैयक्तिक भिडा ना. व्यापाऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवायची, गोळ्या झाडायच्या आणि जी पोरं कधी त्या क्षेत्रात नाही आहेत त्या पोरांच्यावर असे तुम्ही गुन्हे दाखल केले, त्यांनी बाहेर आल्यावर काय आदर्श घ्यायचा, त्यांनी कुठल्या मार्गाला जायचं? म्हणजे तुम्ही कमी वयाच्या मुलांना चुकीच्या दिशेने पाठवताय तुमच्या सत्तेचा वापर करून. हे कुठेतरी लोणावळ्यात थांबलं पाहिजे आणि याच्यासाठी आपण सगळे एकत्र पाहिजे.
लोणावळा शहरातील सर्व पक्षातील आणि सर्व घटकातील व्यापारी बांधवांच्या वतीनं, तरुण आमच्या व्यापारी व्यावसायिकांच्या वतीनं इथल्या पोलीस उपाधीक्षक सत्यसाई कार्तिक साहेब यांना निवेदन देण्यासंदर्भामध्ये आम्ही सगळे जमलो होतो. जमायचं कारण महत्त्वाचं हे असं आहे की मागच्या 15 दिवसामध्ये ज्या दोन घटना घडल्या, एक घटना मावळ मराठा हॉटेलवरती घडली की तिथे हाणामारी झाली, त्यांच्या त्यांच्यात वाद झाले आणि मुलांवरती आणि त्यांच्यावरती पोलिसांची जी कारवाई झाली ती झाली. दुसरी घटना बाजारात घडली. याच्या भाडं जास्त म्हणून त्यांनी दुसऱ्याला दिलं, जिथे व्यवसाय करत होते आता लगेच 4 नंतर इलिगल झालं आणि ते पार्टी लोणावळा नगर परिषदेच्या तोंडी आदेशाने सारखे कर्मचारी तिथं गेले आणि त्या कर्मचाऱ्यांना वैतागून वैतागून लोणावळा नगर परिषदेच्या तोंडी आदेशांना वैतागून फर्स्ट एड त्या मुलांनी ती हाणामारीची घटना केली. ती घटना झाली, ती पोलीस कारवाई झाली. आमचं पोलीसची कारवाई केली बद्दल काही हरकत नाही, ठीक आहे. तुम्ही मेडिकल सर्टिफिकेट नाही अगोदरच 307चे दाखल केले, राजकीय पक्षाच्या लोकांच्या खाली केले, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परंतु ते दाखल करत असताना त्या मुलांच्या भवितव्याचा विचार कधी केला का? सगळे गुन्हे झाल्यानंतरही थांबला नाहीत. परत तिथल्या मध्ये आला साहेबांच्या तिथं निवेदन आणि तिथं असं तुम्ही लोणावळ्यामध्ये व्यापाऱ्यांना दहशत केली जाते, लोणावळ्यातले व्यापारी धोक्यात आहेत, लोणावळ्यातले व्यापारी दादागिरी केली जाते. मला एकच व्यापारी माझ्या बंधूंना, लोणावळ्यातले व्यापारी बंधूंना हात जोडून विनंती की कधी तुम्ही सांगावं की लोणावळ्यातल्या मंडळाच्या आणि कुठल्या कार्यक्रमातल्या माणसांनी, कुठल्या तरुण व व्यापारी किंवा दुसऱ्या कुठल्या व्यापारी कुठला कार्यक्रम असताना आपल्याला कधी दादागिरी केली, आपल्याला कधी धमकी, आपण कधी खंडणी मागली का, कधी कोणाचं अपहरण केलं, अशा लोणावळ्यासारखं नाही. तुम्हाला सांगतो, व्यापारी मंडळींना कुठलाही त्रास आणि आम्ही व्यापारी नाही का? आम्ही व्यापारीच आहे. आज त्याची टपरी तो पण व्यापारी. कॅटेगरी ही ठरलेली, जो व्यवसाय करतो तो व्यापारी आहे. आणि आम्ही गुन्हे गोविंदा वर्ष आता आमच्या सगळ्यांनी इथं उपस्थित असं सगळ्यांनी सांगितलं की गुन्हे गोविंदापर्यंत सगळे नांदत होते. एखाद्या विशेष प्रकारच्या व्यापाऱ्यांना बाकीच्या लोकांना त्रास भूमिका घेतली तर त्याचा विरोध नक्की. त्यामुळे आम्ही सगळे एकत्र होत, आम्ही सगळे एकत्र नांदतोय. एखाद्या विशिष्ट पक्षाने विशिष्ट समाज किंवा एखाद्या विशिष्ट लोकांना धरून जर चुकीच्या पद्धतीनं काही करत असाल तर त्याचं भविष्य फार मोठी हे मोजावी लागेल आणि ती तरुणांना मोजावी लागेल, आम्हाला मोजावी लागेल. कुठे चुकीचे दाखल त्याच्या अजून चुकीचं काय झालं, त्याचे गुन्हे दाखल. म्हणजे या सगळ्या गोष्टी या आपण सगळ्यांनी करण्यासारख्या हात जोडून कळकळीची विनंती. मी अजूनही सांगतो, काही व्यापारी बंधूंनी येऊन सांगावं की बाबा अत्याचार झाला, माझ्यावर असं मारलं किंवा मला, यांची वैयक्तिक भांडणं आहे. तुम्ही अख्ख्या लोणावळ्यासाठी टाका. आज महाराष्ट्रावर न्यूज गेली की लोणावळा व्यापारी धोक्यात येत नाही. असं कधी झालं नाही, असं कधी का लोणावळ्यात त्रास आहे? हा? कधीच असं कधी त्रास नाही, वैयक्तिक नाही.
वैयक्तिक भांडणं.
आज आमच्यावरती लोणावळा बिस्टन बाकीच्या सारखी भांडणं असतात. मग आम्ही म्हणायचं का यांनी भांडणं केली म्हणजे इकडे चाला, त्यांनी भांडणं तसं चाला. आज भांडणं झाल्यानंतरही मॅगी पॉईंटवर सारखी त्यांना कारवाई चालली आहे सातत्य. पार गॅस घेऊन ते तोडायला जातात मॅगी पॉईंटला. त्या भगिनी पार म्हणजे घाबरलेल्या त्या लोक आहेत, कधी कोण बुड येऊन येत आणि कोण येतंय म्हणून. ही अति झाल्यानंतरच ही कारवाई चालू झाली. मी साहेबांनाही ते मांडलं की झाल्यानंतर कारवाई का चालू झाली. म्हणजे हा एकंदरीत हा सगळा आहे आणि हा गाणं घेण्याची आहे. तुमच्या तरुण हा महत्वाचा विषय आहे. जर असं लोणावळ्याचं नाव खराब करून जर तुम्ही असाल तर ते कदापि सहन केले नाही. याच्यापेक्षा जास्त वतीनं आम्ही रस्त्यावर उतरून विरोध.